नमस्कार, हॅलो मंगळवेढा न्यूजमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे ठळक घडामोडी. शिरनांदगी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल येथे महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. शिबिरात एकूण 100हून अधिक महिलांचा सहभाग झाला. दुष्काळी भागात महिलांना आरोग्याची काळजी चांगल्या पद्धतीने घेता येत यावी यासाठी मोफत शिबिर शिर्के मॅटर्निटी होम व शिरनांदगी गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात शाळेतील योग मंदिर या ठिकाणी पार पडले. डॉक्टर सौ प्रीती शिर्के व डॉक्टर शरद शिर्के व त्यांचे सहकारी तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. यावेळी सौ चुंगूबाई खांडेकर, लक्ष्मीबाई थोरबोले, सौ मल्लावा खांडेकर, सौ विमाबाई लेंगरे, सरुबाई वाघमोडे तसेच शिरनांदगी रड्डे येथील सर्व वाड्या वस्तीवरील महिलांनी सहभाग घेतला. यावेळी प्रमुख उपस्थिती रमेश काशीद, बाळासाहेब गायकवाड, पांडुरंग जानकर आदी ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. पाहूया पुढील वृत्त. नवनाथ महाराजांचे निधन. इंचगिरी संप्रदाय कवले महाराज यांचे शिष्य ह.भ.प. नवनाथ रामचंद्र हेटकळे महाराज यांचे दुःखद निधन झाले. ते मृत्यूसमयी 60 वर्षाचे होते. नवनाथ महाराज हे मूळचे रड्डे, तालुका मंगळवेढा येथील होते. नवनाथ महाराज मठ सोलापूर रोड मंगळवेढा येथील मठाधिपती होते. ते अविवाहित होते. त्यांनी आपल्या वयाच्या 60 वर्षाच्या कालावधीत मंगळवेढा पंढरपूर येथे मठ बांधून कीर्तनातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रभर फिरून समाज प्रबोधनाचे कार्य केले. मात्र आज त्यांचे हृदयविकाराने रुबी हॉस्पिटल पुणे येथे उपचारादरम्यान निधन झाले. मंगळवेढा सोलापूर रोडवर त्यांच्या मठाजवळ समाधी करण्यात आली. त्यांच्या अंत्यदर्शनासाठी मंगळवेढा शहर व तालुक्यातील असंख्य हितचिंतक, अनेक महाराज, नेते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. परखड भाषा, स्पष्ट वक्तेपणा, हसरा स्वभाव हरपल्याने उपस्थित जनसमुदाय हळहळ व्यक्त करीत होता. त्यांच्या निधनाबद्दल इंचगिरी मठाचे अधिपती श्री प्रभुदेव महाराज, भटक्या विमुक्त जाती महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मच्छिंद्र भोसले, गुरुदत्त आध्यात्मिक आश्रम खडकीचे मठाधिपती सुदर्शन महाराज, शिवसेना नेत्या शैलाताई गोडसे यांच्यासह आदींनी शोक व्यक्त केला. यावेळी अनेक मठाधिपती उपस्थित होते. आता घेऊया एक अल्पशी विश्रांती.
तुझा आवाज खूप गोड आहे, सतत ऐकत राहावंसं वाटतं.
अशी काय जादू आहे ग माझ्या आवाजात?
तुझा आवाज ऐकल्यानंतर माझा दिवस छान जातो. आणि माहिती, कासव ज्याप्रमाणे आपल्या पिलांना बघून पोट भरतं ना, त्याप्रमाणे तुझा आवाज.
ऐकल्यावर माझंही मन भरतं.
हरपून गेले मन हे माझे, कळता न कळता तुझ्यात कसे.
ओढ ही गोड लागे जीवाला, ध्यास हा भास छळतो मना.
तूच माझी वसंत तिलका, तूच माझी मंदारमाला. तुम्हाला जर पाहिलं नाही ना तर पाण्यातून बाहेर काढलेल्या माशासारखी अवस्था होते हो माझी.
Mauli Mauli Mauli, I love you so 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 much.
I love you, I love you, I love you.
आपल्यासाठी एक गुड न्यूज आहे, लग्न करशील माझ्याशी?
हो, मी तर एका पायावर तयार आहे. मग शुभमंगल मिलन कधी?
31 डिसेंबरला. त्या दिवशी ना माझा बर्थडे आहे आणि काकांनी पप्पांना वचन दिलेलं की माझा बर्थडे आणि लग्न एकाच दिवशी करणार.
ये लग्नाला मी तयार हाय ग आता रिकामा ग, अग लग्नाला मी तयार हाय ग आता रिकामा ग. तुझ्या आईचा नवरा माझा मामा ग, मामा ग, तुझ्या आईचा नवरा माझा मामा ग.
आम्ही दिवाळी आणि रंगपंचमी एकदाच साजरी करतो. आता तुम्हाला मी दाखवतो दादागिरी, गुंडागिरी आणि दुनियादारी.
Pushpanjali is my heart, understand?
Sir, पुष्पाला काय झालंय? काही घाबरण्याचं कारण?
मी कधीच स्वतःच्या पायावर उभी नाही राहू शकणार का हो?
ती माझी नाही ना, मग कोणाचीच नाही.
पाहूया पुढील वृत्त. पाणी फाउंडेशनचे मध्ये राज्यात पहिला क्रमांक घेतलेल्या टाकेवाडी, जिल्हा सातारा या गावची पाहणी करून पाणी फाउंडेशनच्या कार्यालयात सरपंचांकडून केलेल्या कामाची माहिती घेताना भाळवणीचे ग्रामस्थ याबाबत प्रश्न विचारताना विजय जाधव. प्रथमतः गावकऱ्यांनी या सर्व आलेल्या पाहुण्यांचे वाजत गाजत स्वागत केले. पाहूया कसे स्वागत केले.
आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करीतो टाकेवाडी गावात. आलेल्या मंडळींचं स्वागत मी करीतो टाकेवाडी गावात.
गावात आलेल्या मंडळीचं स्वागत करीतो टाकेवाडी गावात.
पाणी फाउंडेशन मध्ये आम्ही सर्वांनी श्रमदान केलेलं आहे 45 दिवस. आणि मग आपण गावोगावी श्रमदान करायचं असेल तर काय करायचं? माता भगिनी लहान थोर मिळून सर्वजण, मिळून सर्वजण पाणीदार गाव बनवलं करून श्रमदान, करून श्रमदान. माता ते पायता अडवून पाणी, माता ते पायता अडवून पाणी, पडलेलं पाणी मुरवलं पाणलोटात ह्या पावसाचं, पडलेलं पाणी मुरवलं पाणलोटा. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करीतो मी टाकेवाडी गावात. आलेल्या पाहुण्यांचं स्वागत मी करीतो टाकेवाडी गावात.
आलेल्या पाहुण्याचं स्वागत करीतो टाकेवाडी गावात. आलेल्या पाहुण्याचं स्वागत करीतो टाकेवाडी गावात.
पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना जर आपल्या गावामध्ये राबवायची असेल त्यावेळेस पहिले गावची एकजुटी पाहिजे आणि पाणी अडवा पाणी जिरवा हेच झालं पाहिजे. याची जिरवा आणि त्याची जिरवा हे सोडून दिलं पाहिजे आणि गावातल्या ग्रामसभेच्या माध्यमातून मोठी मोठी कामं हाती घेतली पाहिजे. नको राजकारण, नको पुढारपण, नको पुढारपण, गावाचा विकास करू सर्वजण मिळून, सर्वजण मिळून. वॉटर कप मिळवायचं, वॉटर कप मिळवायचा गावाला आपल्या, झाडे लावू स्वच्छ परिसर बनवायचा गावात, झाड लावा स्वच्छ परिसर बनवायचा गावात. आलेल्या पाहुण्याचं स्वागत करीतो टाकेवाडी गावात. आलेल्या पाहुण्यांचं
स्वागत करीतो टाकेवाडी गावात. आलेल्या पाहुण्याचं स्वागत करीतो टाकेवाडी गावात.
पाणीदार स्वच्छ बनवूया गाव, बनवूया गाव, झाडे लावा झाडे जगवा, घेऊ मनी भाव, घेऊ मनी भाव. सर्व गावकऱ्यांनी तुम्ही एक विचाराने, सर्व गावकऱ्यांनी एक विचाराने. टाकेवाडी गावचा शाहीर आहे प्रसिद्ध, टाकेवाडीचा शाहीर आहे महाराष्ट्र प्रसिद्ध. आलेल्या
स्वागत करीतो टाकेवाडी गावात.
वॉटर स्पर्धा, पाणी फाउंडेशन वॉटर स्पर्धा. चळवळ चालली संपूर्ण या महाराष्ट्रात, चळवळ चालली या संपूर्ण महाराष्ट्रात. आलेल्या पाहुण्याचं
स्वागत करीतो
टाकेवाडी गावात, टाकेवाडी,
गावात.
टाकेवाडी गावात.
पाहूया पुढील वृत्त. निवडणूक होण्याआधीच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार 4000 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक अल्पभूधारकांना मिळणार लाभ. केंद्रीय अर्थमंत्री पियुष गोयल यांनी अंतरिम अर्थसंकल्पाद्वारे शेतकऱ्यांना अर्थसहाय्याची जी घोषणा केली त्यानुसार 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या अल्पभूधारकांना वर्षाला 6000 रुपये मदत दिली जाणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री पियुष गोयल यांनी अंतरिम अर्थसंकल्पाद्वारे शेतकऱ्यांना अर्थसहाय्याची जी घोषणा केली त्यानुसार 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन असलेल्या अल्पभूधारकाला वर्षाला 6000 रुपये मदत दिली जाणार आहे. ही योजना 1 डिसेंबर 2018 पासून लागू होणार आहे. या योजनेनुसार लोकसभा निवडणुकाआधीच शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या 2 टप्प्यात 4000 रुपये जमा होणार आहेत. या योजनेचा लाभ मिळणारे सर्वाधिक अल्पभूधारक महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, मध्य प्रदेश व ओडिसामध्ये असून या राज्यात जमिनीच्या नोंदींचे डिजिटायझेशन 98 ते 100% पूर्ण झाले आहे. या योजनेची पूर्वलक्षी प्रभावाने अंमलबजावणी केल्याने 31 मार्चपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर मदतीचा पहिला 2000 रुपयाचा हप्ता जमा होईल याची तयारीही पूर्ण झाली आहे. तसेच या वर्षातील मदतीचा पुढचा 2000चा हप्ताही एप्रिलमध्ये जमा होईल. अवघ्या 2 महिन्यात 4000 रुपये मिळणे ही शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब ठरेल. पाहूया पुढील वृत्त. सुनील कसबे यांची RPIच्या मंगळवेढा तालुका प्रसिद्धी प्रमुख पदी निवड. पाटकळ तालुका मंगळवेढा येथे RPI Athawale गट प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्याचे सरचिटणीस व महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे व तालुका अध्यक्ष अशोक शिवशरण यांच्या हस्ते नंदेश्वरचे सामाजिक कार्यकर्ते सुनील श्रीपती कसबे यांना निवडीचे पत्र देऊन त्यांची मंगळवेढा तालुका प्रसिद्धी प्रमुख पदी निवड करण्यात.